माजी आमदार श्री कुरुडे साहेब, ताई, डॉक्टर जाधव साहेब, सर्व सन्माननीय आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक, अध्यापक वृंद आणि माझ्या बालमित्रांनो, मला माहिती आहे तुम्ही फार बराच वेळ झालेला आहे आणि आपल्या सहकाऱ्यांचे कलागुण पाहण्यासाठी इथे उत्सुकतेनं बसलेला आहात आणि मगापासनं आमच्यासारखे लोक येत आहेत आणि तुम्हाला काहीतरी शहाणपणाच्या गोष्टी सांगतात. बोरिंग वाटतं बऱ्यापैकी, वाटतं? हा, तर म्हणून मी तुम्हाला आता काय जास्त बोर करणार नाही. ओके, एक दोन तीन मुद्दे आहेत. घोरबांड सरांनी आपल्या शाळेचा अतिशय दैदिप्यमान असा जो इतिहास आहे, जी परंपरा आहे, ती आपल्याला सांगितलेली आहे. आपल्याला शिकून मोठं व्हायचं आहे आणि त्यांनी जी काही उदाहरणं सांगितलेली आहे त्याप्रमाणे आपल्या पूर्वीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे आपल्याला आपलं, आपल्या शाळेचं आणि आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे आणि त्यासाठी फार कष्टाची गरज आहे. चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात, क्रीडा असतील, स्नेहसंमेलनासारखे कार्यक्रम असतील, यामधून आपण हिरिरीनं भाग घेणं गरजेचं आहे. आज आपल्या वयाच्या जे काही चिमुकले आहेत त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी, अगदी आबालवृद्धांसाठी मोह पाडणारं एक नवीन व्यसन आपल्या समाजात, आपल्या घरात पोहोचलेलं आहे. काय आहे? काय आहे? मोबाईल. बरोबर ना? ते पूर्वीच्या काही तो आपण गोष्टी आहेत, तो अल्लाउद्दीनचा चिराग होता, बरोबर ना? तो घासला की तो अल्लाउद्दीन जिन जो आहे तो यायचा आणि "बोलो मेरे आका, बोलो मेरे आका", है ना? काय इच्छा आहे ती सांगा, ती पुरी करेल. त्याच पद्धतीचा हा चिराग आहे, पण तो अल्लाउद्दीनचा चिराग नाही. त्यानं आपल्याला गुलाम बनवलेला आहे, बरोबर ना? त्यामुळं या व्यसनापासून होता होईल तेवढं आपण लांब राहण्याचा प्रयत्न करायचा. तंत्रज्ञानाचं युग आहे, परंतु तंत्रज्ञानाला आपल्यावर हावी होऊ देणं, द्यायचं किंवा नाही द्यायचं हे आपण ठरवायचं आहे. याचा उपयोग जो आहे तो कामापुरता, निकडीपुरता तेवढाच करणं गरजेचं आहे.
पोलीस खात्याच्या दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं तर एक पुढचा एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला अडीअडचण असेल, तुम्हाला काही आकस्मिक प्रसंग उद्भवला तर तुम्ही पोलिसांची मदत अवश्य घ्या आणि त्यासाठी तुम्ही मोबाईलचा जर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, याचा वापर आपल्या सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी जरूर करा. त्यासाठी 112 माहिती आहे तुम्हाला, डायल 112, बरोबर ना? तुम्हाला रात्री बेरात्री कुठेही प्रवासात असताना किंवा कुठे एकटे असताना काही भीती वाटली, काही अडचण वाटली, तुम्ही बिनदिक्कतपणे 112 वर कॉल करू शकता आणि तुमची अडचण सांगू शकता. फक्त प्राथमिक स्वरूपात तुम्हाला जी माहिती विचारली जाईल, तुम्ही कुठे आहात, तुमचं नाव काय आणि जवळ कुठल्या काही लँडमार्क दिसतो का, तेवढी माहिती तुम्ही फक्त द्यायची. ओके, राईट, समजलं? तर अडचणीच्या काळात कुठे अपघात झाला, कुठे चोरी झाली, कुठे काही अडचण वाटली, तुम्हाला कोण छेडतंय, तुम्हाला कोण रागावतंय, आई वडील सोडून, आई वडिलांची तक्रार नाही करायची 112ला, है ना? कारण आपलं भलं देवानंतर फक्त आई वडीलच करू शकतात, बरोबर ना? सो आई वडील, गुरुजन यांच्या बाबतीमध्ये विथ प्रिकॉशन या गोष्टींचा वापर करायचा. सो तुम्हाला जेव्हा केव्हा अडचण वाटेल त्यावेळेला तुम्ही एक डायल 112चा वापर करा. मोबाईलवरून 112 कॉल करून तुम्ही पोलीस काकाची, पोलीस दिदीची मदत घेऊ शकता. समजलं का? अडचणीच्या काळात कोणाला कॉल करणार? Right, thank you. आणखी आता तुमचं